शाहूवाडी तालुक्यातील कोतोलीपैकी धनगरवाडी येथील साखराबाई कोळपटे यांच्या प्रसूतीच्या वेळी हलगर्जीपणामुळे लहान मुलाचा मृत्यू झाला होता. याबाबत चौकशीसाठी आज भेडसगाव येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात निदर्शने करण्यात आली. माजी सरपंच अमरसिंह पाटील आणि माजी सभापती दिलीप पाटील यांनी कोळपटे कुटुंबाला न्याय देऊन संबंधितावर कारवाईची मागणी केली आहे.
पेशंटची जी काही तब्येत आहे, जी काही पेशंट सिरियस आहे, ही सिरियसनेस तिथं असणाऱ्या डॉक्टरांनी किंवा कर्मचाऱ्यांनी नातेवाईकांना आणि पेशंटना वेळेवर सांगितलं नाही. सांगितलं नसल्यामुळे कोल्हापूरला जाण्यासाठी त्यांना जवळजवळ 2 तास लागले आणि 2 तासात त्या पेशंट सिरियस झाला आणि त्या छोट्या बाळाचा मृत्यू झाला. ही अतिशय दुर्दैवी आणि दुःखद घटना आहे.
तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर HR Nirankari यांनी या प्रकाराबद्दल वरिष्ठांच्या मार्फत चौकशी करण्याचे आश्वासन दिले.
भेडसगाव PHC अंतर्गत साखराबाई बाबूराव कोलापटे या प्रसूती महिलेबाबत आलेल्या निवेदनानुसार वरिष्ठ कार्यालयामार्फत योग्य ते विस्तृत चौकशी केली जाईल व सदर महिलेला पूर्णपणे न्याय देण्यासाठी व पूर्णपणे माझ्याकडून प्रयत्न केले जातील.
यावेळी संजय पाटील, बाबूराव कोळपटे, नरेंद्र गायकवाड, अजित पाटील, शरद पाटील, सागर पाटील, विक्रम पाटील आदी उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.